लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्व प्रकारचे कपडे मिळण्याचे एकमेव दालन, होलसेल आणि कमी दरात उपलब्ध. रजनी ब्रँड पाहताच पसंत होईल. बेडशीटमध्ये सिंगल बेडशीट, डबल बेडशीटच्या असंख्य व्हरायटी. लेडीज रेडीमेडमध्ये kurti, Patiala set, top jeans, Naira set, तसेच सुटिंग, शर्टिंग, टॉवेल टोपी, ब्लाऊज पीस आणि स्कूल युनिफॉर्म, कॉर्पोरेट युनिफॉर्म क्लॉथच्या असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. एकदा याल तर पुन्हा इथेच याल. राजेंद्र अशोक पाटुकले, होलसेल कापड व्यापारी. पत्ता शाहू कॉर्नर, सेवालॉज समोर, इचलकरंजी. सामान्य कार्यकर्ते, नागरिक यांच्या बळावर विठ्ठल चोपडे यांची उमेदवारी प्रबळ ठरली आहे. त्यामुळे विरोधकांनी आता अपप्रचार चालवला असून त्यामध्ये कोणतेही तथ्य नाही. पाणी प्रश्नावर दिशाभूल करण्यासाठीचा हा अपप्रचार सुरू आहे, असे प्रतिपादन अपक्ष उमेदवार विठ्ठल चोपडे यांनी जवाहरनगर येथील बैठकीत बोलताना केले. विठ्ठल चोपडे म्हणाले, इचलकरंजीचा पाणी प्रश्न सुटलेला नाही. राजकारणामुळे ही योजना रखडली आहे. इचलकरंजीकरांना दूषित पाणी प्यावे लागत आहे. पंचगंगा नदीतील पाण्याने कावीळ साथ पसरून सुमारे त्रेचाळीस जणांचा बळी गेला होता. तरी या प्रश्नावरून राजकारण करण्याचे दुष्कर्म सुरू आहे. इचलकरंजीच्या पाणी प्रश्नावर रोखठोक बोलत असल्याने विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरली आहे. त्यांच्याकडे या प्रश्नावर बोलण्यासारखे काहीच नाही. त्यांनी योजनेत खोडाच घालण्याचे काम केले आहे. त्यामुळे किती वेळा ते नागरिकांना पाणी आणतो म्हणून खोटे आश्वासन देणार, असा प्रश्न आहे. त्यामुळे आता विठ्ठल चोपडे हे कोणाचे तरी मते खाण्यासाठी उभे आहेत, असा अपप्रचार काही उमेदवारांनी चालवला आहे, असे सांगत चोपडे पुढे म्हणाले, मी महायुतीतील पक्षाचा शहराध्यक्ष होतो. मी उघडपणे भाजपाचा प्रचार करू शकलो असतो. त्याचा फटका महाविकास आघाडीला बसला असता. त्यामुळे कोणाची किंबहुना महाविकास आघाडीची मते खाण्यासाठी उभा आहे, त्यामध्ये काहीही तथ्य नाही. यावेळी माजी आरोग्य समिती सभापती दीपक ढेरे, माजी नगरसेवक श्रीकांत कांबळे, जाफर मुजावर यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी तानाजी सावंत, दगडू कांबळे, राहुल लाटणे, थोरात, नागेश क्यातगी यांच्यासह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.